सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे सारंग पंडिता पोफळी खेळू पोफळी खेळ सुपारी सोबत खेळ हे गोसावीचा यांची आसू गोसावी घेतली मग म्हणजे सर्व भक्तीजनांचे दर्शन व भेट झाल्यानंतर मग सर्वज्ञ स्वामी ती पोफळे म्हणजे सुपाऱ्या पाहत होते व त्यातील एक सुपारी स्वामींनी श्रीकरामध्ये घेतली व स्वामी सारंग पंडितांना म्हणतात पांडेया जणापागा का यावर सारंग पंडित म्हणतात माझी निके म्हणजे चांगली आहे कारण हे नवीन राशीले निवडून घेतलेले आहे तेव्हा स्वामी म्हणतात की आम्ही म्हणतो हे निके चांगली नाही असे आम्ही म्हणतो तेव्हा सारंग पंडित म्हणतात नाही ही सुपारी चांगली आहे तेव्हा सर्वज्ञ स्वामींनी ती सुपारी पोफळ फोडणेनी म्हणजे अणकी त्याने फोडली तेव्हा ती आतून काळी निघाली हे पाहून सारंग पंडित म्हणतात हे काय बाजारामध्ये तर नवीन म्हणजे ताजे रास मांजे ही गाला होता त्यातील मी निवडून ह्या सुपाऱ्या घेतल्या कोणत्या तरी पाणी मेले असेल म्हणजे त्यामध्ये पाणी मुरले असेल घुसले असेल असे म्हणतात मग स्वामींनी परत पुन्हा ती सुपारी दोन्ही सकले म्हणजे सुपारीचे दोन तुकडे एकत्र एकमेकाला मिळवले व पुन्हा सारंग पंडिताला विचारतात पांडे या तुम्हाला माहित आहे काही सुपारी आता आतून कशी आहे तेव्हा सारंग पंडित म्हणतात नाची ही तर आता आपण पाहिलेली आहे त्यामुळे मधून काळी आणि कुहिडी म्हणजे गुर आलेला आहे स्वामी म्हणतात पण आम्ही आता इथूनच चांगली आहे असे म्हणतो तेव्हा सारंग पंडित म्हणतात नाची आता निके होईल स्वामी म्हणतात जर ही सुपारी चांगली निघाली तर तुमची डोळेचे जाय म्हणजे तुमच्या डोक्यावरील टोपीत असलेली असू जर तुम्ही आमच्या सोबत शर्यत लावली तर तुम्ही हारून जासाल ना तरी हे जाय म्हणजे आमच्या हातातली एक सुपारी व्यर्थ जाईल किंवा तुम्ही आम्हाला अर्पण केलेला सुपाऱ्यांचा ढील आम्ही हारू असे म्हणून स्वामींनी ती एकडे केला म्हणजे सारंग पंडित स्वामी जवळच बसलेले असावे म्हणून स्वामींनी त्यांच्या डोक्यावर श्रीकर ठेवला स्वामींनी टोपरे यांकडे श्रीकर घालून असू को ते घेतली तेव्हा सारंग पंडित म्हणतात हो काजी हे असू स्वामींचीच आहे म्हणून तर मी आणली मग स्वामींनी ती सुपारी ऐसे करून दाखविले म्हणजे त्या सुपारीचे परत दोन भाग केले तेव्हा ती आतून पिवळी चोखट म्हणजे चांगली स्वच्छ अशी निघाली मग स्वामींनी सारंग पंडिताच्या डोक्यावरून टोपी काढून श्रीकरात घेतली व मग त्या टोपऱ्याच्या नाली मधून नंतर आसू काढली व भक्त बाईसांकडे टाकून म्हणजे हातात देऊन मग म्हणतात वाई ही आसूच या म्हणजे इथे आमच्या ठिकाणी उपयोगा तेव्हा सारंग पंडित म्हणतात जी जी ही आसू स्वामींचीच होती बर झाल ती स्वामींनीच घेतली उलट मी व्यर्थच अभिलाष केला म्हणजे स्वामींना देण्याच्या हेतूने आणलेली असू ती मी स्वतःकडे ठेवून घेण्याची इच्छा केली दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे विज्ञान सामर्थ्याने ती सुपारी खराब करून दाखवली व पुनश्च चांगली करून दाखवली अभिलाशास्त ठेवून घेतलेली वस्तू स्वामींना स्वीकार करायची होती म्हणून स्वामींनी शर्यत लावली व ती असू घेतली म्हणून आपल्या मनात गोष्ट करण्याचा असता आपण अर्पण अर्पण हेतू झाला करताना अभिलाषामुळे किंवा स्वार्थामुळे अथवा जास्त पैसे खर्च होत आहेत म्हणून कंजूषपणा करतो परंतु ते द्रव्य कुठल्या तरी रस्त्याने निघून जाते म्हणून तसे अनिष्टी द्रव्य खर्च कोण्यापेक्षा अभिलाषा न करता जेवढे आपल्याला अर्पण करायचे आहे तेवढे करावे सारंग पंडित कनवेचे होते म्हणून स्वामींनी शर्यत लावून स्वीकार केला तसाच एक दिवस आपल्याही द्रव्याचा स्वीकार करावा व सर्वज्ञ स्वामींनी ते स्वीकार करावे व त्यासाठी वंचकत्व पदार्थाचे नसावे तळमळ व दुःख असावे तेव्हाच त्या पदार्थाचा सर्वज्ञ स्वामी निश्चित स्वीकार करतील खालच्या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे सारंग पंडिताने ती आसू कोणत्या ठिकाणी ठेवली होती दोन दुसरा प्रश्न आहे सर्वज्ञ स्वामींनी सारंग पंडिता, पंडिता बरोबर कशाची शर्यत लावली होती तीन तिसरा प्रश्न आहे सुपारी खराब आहे असे स्वामींनी कोणाला सांगितले चार चौथा प्रश्न आहे सर्वज्ञ स्वामींनी सारंग पंडिताची आसू कोणाजवळ दिली पाच पाचवा प्रश्न आहे सारंग पंडित लिळेच्या शेवटी सर्वज्ञ स्वामींना काय म्हणतात सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लिळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम